नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. मिरजेत भटक्या कुत्र्यांची दहशत. मिरजेत भटक्या कुत्र्यांनी माणसांवर दहशत निर्माण केली असून नागरिकांतून भीतीचे वातावरण आहे. बुधवार 10 जानेवारी रोजी समतानगर अक्सा मशिदीजवळ भटक्या कुत्र्यांच्या टोळीने 5 वर्षीय बालिका हल्ला केला. यावेळी मिरजकर बालकांच्या मदतीसाठी धावल्याने बालक बचावले. ही घटना पटेल किराणा दुकान यांच्या CCTVमध्ये कैद झाली आहे. मिरज शहरात अशा वारंवार घटना घडूनही महापालिकेकडून कोणतीही गांभीर्य दाखविले जात नसल्याने नागरिकांतून संताप व्यक्त होत आहे. महापालिकेचे कुत्रे पकडण्याचे पथक कुठे गेले, असा नागरिकातून सवाल आहे. तसेच जनसामान्यांचा प्रहार न्यूजमधून यापूर्वीही सदरच्या बातम्या प्रसिद्ध करण्यात आली होती, परंतु महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केले असून मिरज सदर भागातील नागरिक आंदोलनाच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी महेश मोहिते, मिरज.
Audio Jungle.